युनिटी इन्फ्रास्ट्रक्चर द्वारा कौशल्या हिल्स येथे खुले प्लॉट व बंगले विक्रीची योजना सुरू. नयनरम्य ठिकाण, मुबलक पाणी, निसर्गरम्य वातावरण, मजबूत रस्ते यासह खुले प्लॉट व बंगल्याची योजना. शासन मान्य लेआउट, प्रथमच प्लॉट घेण्याकरिता 70% कर्ज उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँकाद्वारे मान्यता प्राप्त प्रकल्प. कौशल्या हिल्स, फार्मसी कॉलेजच्या मागे, Digras. संपर्क प्रशांत मोदानी, मोबाईल नंबर 9422866311. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. जनसंघर्ष अर्बन निधीच्या दोन संचालकांचा कोईम्बतूर रुग्णालयाचा अहवाल 25 मार्च पर्यंत दाखल करण्याचे उच्च न्यायालयाचे आदेश. उच्च न्यायालयाच्या खंडपीठ नागपूर येथे काल दिनांक 21 मार्च रोजी सुनावणी झाली असता न्यायालयात पुढील सुनावणी 25 मार्चला होणार आहे. मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर येथील न्यायमूर्ती उर्मिला जोशी फाळके यांच्या न्यायालयात जनसंघर्ष अर्बन निधीचे संचालक अनिल रामनारायण जयस्वाल व उर्मिला अनिल जयस्वाल यांच्या जामीन याचिकेवर सुनावणी सुरू आहे. ॲडव्होकेट अनिल मार्डीकर व ॲडव्होकेट कुणाल एम पांडे यांनी आरोपीच्या वतीने युक्तिवाद करताना म्हटले की अनिल जयस्वाल यांच्या दोन्ही किडनी खराब झाल्या आणि त्या किडनीचे प्रत्यारोपण करण्याची गरज आहे. अनिल जयस्वाल यांच्या पत्नी पुष्पा जयस्वाल ह्या किडनी दान करणार असल्याने त्या दोघांनाही जामीन मिळणे आवश्यक असल्याचे ॲडव्होकेट मार्डीकर यांनी युक्तिवादात म्हटले. यावर सहाय्यक अभियोक्ता एम के पठाण यांनी त्यांच्या युक्तिवादात म्हटले की किडनी प्रत्यारोपण बाबतचा कोईम्बतूर येथील कोणताही अहवाल न्यायालयात दाखल केला नाही. तसेच किडनी रुग्णाला आई, वडील, मुलगा, मुलगी, 18 वर्षावरील नातवंड सुद्धा किडनी प्रत्यारोपण करू शकतात, ही बाब न्यायालयात मांडली. दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायमूर्ती उर्मिला जोशी फाळके यांनी पुढील सुनावणी 25 मार्च रोजी होणार असल्याचे आदेश दिले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.